ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. केळापूर तालुक्यात येणाऱ्या करंजी रोड कोठोडा येथील श्रीनिवासा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली. काल रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे सदर आग लागल्याचे सांगण्यात येते. आगीची माहिती मिळताच तात्काळ सर्व कर्मचारी आणि सेफ्टी फायर ब्रिगेड चमूने धाव घेऊन आग विझविण्याचा प्रयत्न केला. यात त्यांना यश आले. आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती आमच्या प्रतिनिधींकडून प्राप्त झाली आहे. सदर कंपनी ही सोयाबीन ऑइलची असून या कंपनीत परिसरातील अंदाजे साठ ते सत्तर कर्मचारी कार्यरत आहेत. अचानक लागलेल्या आगीमुळे कंपनीचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याचे सांगण्यात येते. अमित बोरेकार, उलट तपासणी न्यूज, केळापूर, यवतमाळ.